कोंबडीने किती पिल्लं काढलेत बघा. 3, 6, 7, 8, 8, 9 पिल्लं आहेत बघा. आता तेवढी मोठी होतील तेव्हा खरं, नाही तर ना घार वगैरे येऊ नाही ना लगेच उडवतात. वर फिरतात फिरतात नि पटकन नेतात ना काकू?
हो.
पिल्लं.
अगं पण हिला कुठे टाकला मी काय?
छोटी छोटी पिल्लं बघा किती कोंबडी पाळला आहे. कोकणात ना लोक भरपूर कोंबडी पाळतात. हे बघा आता ही त्यांच्याच जागेमध्ये उकरतात आहेत, कीड मुंगी काय खातात आहेत, कोण बोलणार नाही काय नाही. हे बघा कशी पिल्लं सगळी उकरतात आहेत. हे बघा कोंबडी पण तशीच करते. फुलं बघा काय ती लागलेत. हे बघा वर घर आहे बघा. असं कोण आलं ना असं लगेच कोंबडे आवाज करतात, म्हणजे घरात असलेल्या माणसांना लगेच समजतं, होय की नाही? मग लगेच येतात घरातल्या महिला उठून हकवायला, कोण आलंय का. एवढं मेहनत करून कोंबडींना बघा किती छोटी पिल्लं आहेत, एवढ्यांना मोठं करायचं. आणि मग येतात पक्षी घार वगैरे, मुंगूस पण नेतात हो. मुंगूस तर गपचूप येतात आणि पटकन कधी ते नेतात. मग त्यांना हे बघा सांभाळावं लागतं. हे बघा इथे पण आहे एक कोंबडी, पण हिची पिल्लं एकदम छोटी आहेत. हिची पण भरपूरच होती पिल्लं, पण हे बघा एकदम असं निर्जीव होतात आहे. हे बघा हे पण मला वाटते राहणार नाही, एकदम झिरमलाय तो पण. भरपूर कोंबडी आहेत. हा काकू कोंबडी भरपूर पाळलीस. हे बघा हे गंधारी आहे, याला घाणेरी म्हणतात. ही कोंबडी बसली ना का पुसवा पडतात ना रवणावरती बसली की का बघा हे टाकायचं मित्रांनो, हे बघा हे टाकायचं. तिने दाखवते तुम्हाला मी, अख्ख्या घरामध्ये पसरवला नाही. चल घेऊन. हे बघा हे सगळं पसरवते, सगळं टाक काकू. आणि काय कर माहिती आहे, संध्याकाळी ना धुरी करशील ना तर त्या धुरीवरती पण ह्याचा पाला असे काट्या मोडून ठेव आणि चांगली धुरी कर, बघ सगळ्या पुसवा निघून जातील. कोंबडी रवणावर बसली ना मित्रांनो का ही घाणेरी आहे ना हिला टाकायची, मग पुसवा जातात. आणि धुरीसुद्धा करायची. नवीन टीप सांगते. इथे कोंबडी वगैरे बसवते ती ना रवणावरती, हे बघा पिल्लं काढायला.
पिल्लं काढायला.
ही आहे यांची पानचूल. इथे भाकरी पण करतात आहे काकू, इथे भाकरी पण करतात, पाणी पण तापवतात. हे बघा दोन्ही कामं होतात. चूल हे असणं गरजेचं आहे बाबा कोकणामध्ये. गॅस बुकिंग केलं तर कधी येईल कधी नाही, चूल असलेली बरी.
हे बघा, ह्या कोंबड्या उतरल्यात. हिची पिल्लं सगळी नेला आणि घारीनी वाटतं, होय ना काकू?
होय.
आणि ह्या सगळ्या उकरतात कशा बघा. काकू, हे सगळं असं उकरलेलं आहे, मग तू किती दिवसांनी सारवण करतेस?
2-3 दिवसांनी सारवतो.
अच्छा, म्हणजे 2 दिवस गेले की सारवायचं, परत असं उकरतात.
हा, परत असं उकरतात.
बघा, आहे ना, 2-3 दिवस गेले का परत बिचारी ती सारवते. मग काय करणार बोला, तरी पण ती पिल्लं राहत नाहीत. पिल्लांना खायासाठी कीड मुंगी काढतात खोदून पूर्ण, परत 2 दिवसांनी सारवते बिचारी. <laughs> हे बघा, मस्त आहे का, सुंदर निसर्ग, सुंदर कोकणातली घरं, जागा बघा किती भरपूर आईसपाईस. हे बघा, इकडे पण हा एक पील करीन. डालगे बघा कोंबड्यांची किती आहेत ते, आहे की नाही मस्त. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.